नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत गाजराचा ज्यूस. गाजराचा ज्यूस आपण खूपच झटपट बनवणार आहोत आणि हा पिण्यासाठी खूपच हेल्दी आहे. गाजराचा ज्यूस पिल्यामुळे आपण आपले वजन कमी करू शकतो. हे आपल्या डोळ्यासाठी आणि त्वचेसाठी खूपच उपयोगी आहे. तर तुम्ही हा ज्यूस नक्की ट्राय करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला कमेंट करायला विसरू नका. चला तर बनवूया गाजराचा ज्यूस. गाजराचा ज्यूस बनवण्यासाठी मी इथे 4 गाजर घेतले आहे. गाजरांना मी चांगलं धुवून घेतलं आहे. सर्वप्रथम गाजरांना छिलून घेऊ अशा पद्धतीने. गाजराला छिलून झाल्यानंतर आपण याचा टोक आणि देठ काढून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने बाकीचे राहिलेले गाजर छिलून घेऊ आणि त्याचे देठ आणि टोक काढून घेऊ. आता आपण गाजराचे तुकडे करणार आहोत. तर मी एक सुरी घेतली आहे आणि सुरीच्या मदतीने असे गोल गोल तुकडे करून घेत आहे. गाजराचे मी अजून बारीक तुकडे करणार आहे, त्यामुळे हे मिक्सरमधून खूपच लवकर वाटून निघेल. अशा पद्धतीने बारीक बारीक तुकडे करून घेऊया. सर्व गाजरांचे मी बारीक तुकडे केले आहे. मिक्सरचं एक भांडं घेतलं आहे, यात टाकूया गाजराचे तुकडे. याला आपण पहिल्यांदा असंच वाटून घेणार आहोत, याच्यात काहीच टाकायचं नाहीये. आता झाकण लावूया आणि वाटून घेऊया. मी याला एकदा वाटून घेतलं आहे. हे असं जाडसर आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत अद्रक. तर मी इथे अद्रकचे बारीक तुकडे केले आहे आणि थोडंसं मीठ. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया अद्रकचे तुकडे आणि थोडंसं मीठ चवीपुरतं. तुम्ही इथं काळं मीठ पण घेऊ शकता. आता यात टाकूया पाणी. इथे मी एक ग्लासच्या आसपास पाणी टाकलं आहे. याला एकदा मिक्स करून झाकण लावून याला पुन्हा वाटून घेऊया. ज्यूसला गाळण्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यावर एक चाळणी ठेवली आहे. मी याला चांगलं वाटून घेतलं आहे. ही खूपच मस्त पेस्ट तयार झाली आहे. आता आपण याला गाळून घेणार आहोत. तर चाळणीवर टाकूया ह्या पेस्टला. इथे गाळण्यासाठी मी चाळणी घेतली आहे. तुम्ही एखादा सुती कपडा पण घेऊ शकता. सगळी पेस्ट टाकून झाली का याला आपण चम्मचने असं करणार आहोत, ज्यामुळे आपला जो ज्यूस आहे तो खाली जाईल. वरती जी पेस्ट राहणार आहे ती आपण फेकून नाही देणार. याच्यापासून आपण पुरी, पराठा किंवा चटणी बनवू शकतो. अशा पद्धतीने याला मी चाळून घेतला आहे. तुम्ही बघू शकता इथे ज्यूस खूपच मस्त बनला आहे. आता आपण याला एकदा मिक्स करून घेऊ. आता आपण याच्यात टाकणार आहोत लिंबाचा रस 1.5 चमचा.
या ज्यूसमध्ये तुम्ही पुदिन्याचे पान असतात ते पण टाकू शकता. पुदिन्याच्या पानाला थोडंसं हाताने बारीक करून याच्यात टाका, खूपच मस्त लागतात ते पण. इथे आपला गाजराचा ज्यूस तयार आहे. मी याला सर्विंग ग्लासमध्ये सर्व करत आहे. तुम्ही बघू शकता हा ज्यूस खूपच मस्त बनला आहे. मी इथे साखर नाही टाकली कारण की मी इथे वजन कमी करण्यासाठी ज्यूस दाखवला आहे. तुम्हाला साखर थोडीशी टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. तयार आहे वजन कमी करण्यासाठी गाजराचा ज्यूस. तुम्ही हा ज्यूस नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आम्हाला कमेंट करा आणि मराठी गोडवा चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.